Loksabha निवडणुका जाहीर झाल्यात, आचारसंहिता देखील लागू झाली आहे. अशात लोकसभेची निवडणूक प्रक्रिया पारदर्शकपणे पार पडावी यासाठी निवडणूक आयोगानं अनेक ॲप्स लॉन्च केले आहेत. त्यातीलच एक cVIGIL App हे महत्त्वाचं मानलं जातं. आदर्श आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन व्हावं यासाठी हे ॲप्लिकेशन काम करणार आहे. कुठे आचारसंहितेचा भंग होतोय असं दिसलं की 100 मिनिटाच्या आत तिथे टीम पोहोचणार आहे. हे ॲप्लिकेशन कसं काम करणार जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर कोणत्याही सामान्य माणसाने एखादं बेकायदेशीर कृत्य बघितलं, जसं की एखाद्या उमेदवाराच्या वतीने पैसे वाटले जात आहेत किंवा काही वस्तू वाटल्या जात आहेत, अशा वेळी तो व्यक्ती या ॲपवरून तक्रार दाखल करू शकतो. अशा प्रकारची तक्रार टेक्स्ट मेसेजवरून दाखल करता येणार आहे. माहिती मिळताच निवडणूक आयोगाची टीम 100 मिनिटाच्या आत लोकेशन ट्रेस करून त्या जागेवर पोहोचेल. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी यावेळी माहिती दिली. माहितीनुसार जर कोणताही नेता आचारसंहितेचं उल्लंघन करत असताना आढळून आला तर त्या उमेदवाराचा फोटो काढायचा आणि तो cVIGIL ॲपवर अपलोड करायचा. तुम्ही कुठे आहात हे निवडणूक आयोगाच्या टीमला लक्षात येईल. त्यानंतर 100 मिनिटाच्या आत एक टीम त्या ठिकाणी तक्रारीचा निपटारा करणार आहे. आता हे cVIGIL App कसं काम करतं? तर cVIGIL हे एक मोबाईल ॲप आहे. याच्या माध्यमातून मतदार थेट आचारसंहितेशी संबंधित तक्रार करू शकतात. तक्रारीमध्ये खंडणी, मोफत वस्तूंचं वाटप, दारूच्या बाटल्या वाटणं किंवा परवानगीशिवाय जास्त वेळ लाऊडस्पीकर वाजवणं अशा तक्रारी करता येणार आहेत. पुरावा म्हणून तुम्ही फोटो, व्हिडिओ अपलोड करू शकता. निवडणूक आयोगाच्या टीमकडे अशी तक्रार पोहोचल्यानंतर 100 मिनिटाच्या आत त्याला उत्तर दिलं जाणार आहे. शिवाय एक टीम तक्रारदाराचं लोकेशन देखील ट्रेस करून तिथे पोहोचणार आहे. cVIGIL हे ॲप्लिकेशन ऑक्टोबर डिसेंबर 2018 मध्ये झालेल्या 5 राज्यांच्या विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदा वापरलं गेलं होतं. तेव्हापासून आतापर्यंत आणि नोव्हेंबर डिसेंबर ज्या 2019 मध्ये झालेल्या झारखंड विधानसभा निवडणुकीपर्यंत सी विजिलच्या माध्यमातून 1,71,745 तक्रारी झालेल्या आहेत. यामध्ये 1,27,568 म्हणजे 74% तक्रारी खऱ्या आढळून आलेल्या आहेत. त्यामुळे जागरूक नागरिक म्हणून मतदानाचा हक्क आपण बजावलाच हवा आणि आपल्या आसपासची जागरूकता देखील वाढवायला हवी. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.